Breaking news. नरभक्षक बिबट्याच्या हल्ल्यात वृद्ध महिला ठार. खुर्चीमाळ येथे रात्रीचा थरार. महिला ठार करत बिबट्या फरार. तो पुन्हा आला, मानवी जीव घेऊन गेला. बिबट्याच्या हल्ल्यात वृद्ध महिला ठार. बिबट्या आणि मानवी संघर्ष सुरू असलेल्या तळोदा तालुक्यासह अक्कलकुवा तालुक्यात देखील बिबट्याचे हल्ले सुरू आहेत. अक्कलकुवा तालुक्यातील खुर्चीमाळ येथील रोडवीबाई आल्या नाईक, वय वर्षे 79, या महिलेवर बिबट्याने हल्ला करून ठार केल्याची घटना घडली आहे. आज गुरुवार दिनांक 9 जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारे 1 वाजता रोडीबाई खाल्या नाईक या लघुशंकेसाठी घराबाहेर निघाल्या होत्या. तोच घराबाहेर दबा धरून बसलेला नरभक्षक बिबट्याने या वृद्ध महिलेवर जोरदार हल्ला करत घरापासून 500 मीटर अंतरावर असलेल्या बामटा नुरजी नाईक यांच्या शेतात फरफटत घेऊन गेला. शेजारी झोपलेल्या महिलेस रोडीबाई अंथरुणावर दिसल्या नाहीत, म्हणून त्यांनी वृद्ध महिलेच्या मुलास व सुनेस सांगून रोडीबाई यांची शोधाशोध केली. अखेर बामटा नुरजी नाईक यांच्या शेताजवळ रोडवीबाई रक्तबंबाळ अवस्थेत आढळून आल्या. बिबट्याने त्यांच्या मानेवर व पोटावर खोलवर घाव करत हल्ला केला असल्याने अधिक रक्तस्राव झाल्याने त्या मृत झाल्या. बिबट्या मात्र वृद्ध महिलेस ठार करून पसार झाला. या घटनेची खबर मिळताच सकाळी 7 वाजता वन विभाग व पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले होते. मयत रोडवीबाई नाईक या मूल व सुनासोबत राहत होत्या. त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी तळोदा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. पुढील कार्यवाही वन विभाग व पोलीस प्रशासन करीत आहे.